जैन प्रीमियर लीग सदलगातर्फे क्रिकेट स्पर्धा. सदलगा येथील समस्त जैन समाजातील युवकांनी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या. स्पर्धक संघ देखील जैन समाजातीलच आहेत. या स्पर्धेत गुफा बस्ती फायटर्स, दोड्ड बस्ती किंग्ज, शांतीनाथ बस्ती ट्रॅकर्स, कलबस्ती वॉरियर्स, शिखर बस्ती वॉरियर्स अशा एकूण 5 संघांनी सहभाग घेतला होता. सोमवारी उपांत्य आणि अंतिम सामने खेळले जाणार आहेत.
स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम पारितोषिक 25,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 15,000 रुपये देण्यात येणार आहे. सूत्रसंचालन भरत पाटील यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट DS Patil, Ranjit Patil, Raju Chandgade Hukkeri, Pankaj Tippannavar, Anand Patil, Abhinandan Patil, Anand Ugare, Atikrant Patil, Sumeru Patil, Pintu Tippannavar आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.